अकरा कोटीचं पॅकेज आहे. तुम्ही म्हणणार काय सांगितलं एवढं त्यात? दुसरा अंग पुढे आहे. ह्या अकरा कोटी पॅकेजला मी लाथ मारायला असं म्हणणार नाही, सोडून फक्त आणि फक्त समाजासाठी काहीतरी करायचं आहे म्हणून ती पुन्हा मायभूमीत परत येते. बरोबर आहे काय मडलिके खुर्द बांधवानो? बरोबर आहे ना? मग गावात येते मडलिके खुर्दला, ती व्यक्ती आहे सचिन मगदूम. फक्त आणि फक्त समाजासाठी मला काहीतरी करायचं आहे. मला अकरा कोटी माझे व्यक्तिगत आयुष्य मला फुलवायचं नाही, तर समाजाचं काहीतरी फुलवायचं आहे आणि त्या दृष्टीने त्यांचा प्रयत्न आहे. अगदी जिल्ह्यातले I S officer Yedge साहेब असतील, मला वाटतं सी ओ, त्यांच्याशी सुद्धा त्यांचा कॉन्टॅक्ट आहे. फार अगदी हुशार माणूस, त्यांचं जोरदार टाळ्याने एकदा. तर पुन्हा आता मूळ विषयावर येतो, मूळ विषयावर येतोय. तुम्हाला जरा किमान पटला असेल सभ्य भाषा आणि सभ्य वर्तन, किमान पटला असेल. आज मुलं सुद्धा घरातली सर आम्हा पालकांना काय म्हणतात ऐकलंय सर? काय आमच्यासाठी केलात? त्याच्यासाठी आम्ही घर बांधलेलं असतो, त्याच्यासाठी दारात गाडी असते, त्याच्यासाठी एक चिमटा काढून स्वतःच्या पोटाला चिमटा काढून एक दोन एकर जमीन घेतलेली असतो. असं असून सुद्धा मुलगा आपला आपल्याला बापाला म्हणत असतो आमच्यासाठी काय केलात? हे प्रत्येक घरातलं आहे सर, घरोघरी मातीच्या चुले आहेत. काहींना हा प्रसंग घटना प्रत्येकाच्या घरांमध्ये आज घोंगावते. काय सांगायचं मुलाला? तर बाप सांगतो त्या मुलाला, तुझ्यासाठी मी शिक्षण केलं, मोठं केलं, तुला वाढवलं, संगोपन केलं, तुझ्यासाठी घर बांधलो, यापेक्षा वेगळं काय केलं? सगळं जगच करतंय, तुम्ही केलात म्हणून काय आमच्यावर उपकार केलात काय? ही म्हणणारी भाषा प्रत्येक मुलांवर आहे, पाल्यांवर आहे सर, प्रत्येकाच्या तोंडची भाषा आहे. मग आम्ही काहीतरी चुकलोय ना, कुठं वाटतंय ना, आम्ही संस्काराला कुठं चुकलोय. फार संस्काराला चुकलो असेल तर आम्हाला फक्त वाटत होतं माझं पोट, माझ्या कुटुंबाच्या गरजा भागवण्या भागवण्यामध्ये आपण घरच्यांकडे थोडंसं दुर्लक्ष करत गेलो संस्काराला, आणि ह्या संस्कारासाठी आम्ही तुमच्यापर्यंत येतो. तर एकच करतोय आम्ही, तुम्हाला विचारतोय, याबद्दल चर्चा करावायची आहे, यामध्ये काही सुधारणा करायची असतील तर प्रत्येकाने किमान सभ्य भाषा आणि सभ्य वर्तनावर सांगावं. जमादार साहेब वजीर आपल्या थोडक्यात सांगा सर, खरंच.
हा, थोडक्यात आपण चर्चा घेतोय.